Ashadhwari सोहळा सुरू झालेला आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दोन दिवसाचा मुक्काम उरकून आता ही दिवेघाटामार्गे सासवडला मुक्कामी जाणार आहे. वारीच्या वाटेवरतील सर्वात अवघड टप्पा म्हणजे तो दिवेघाट आणि हाच दिवेघाट सर करण्यासाठी माऊलींची पालखीचा रथ ओढण्यासाठी पंचक्रोशीतील बैलजोडी या मानाच्या बैलजोडीची निवड केली जाते. याची तयारी कशी केली जाते, बैलजोडी कशा निवडल्या जातात हे आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. यंदाच्या वेळेस पाच बैलजोड्या आहेत त्या लावण्यात येणार आहेत. एक बैल जी आहे रथाची आणि उरलेल्या ह्या पंचक्रोशीतल्या चार बैलजोडी. आता वडकी नाल्यातील आंबेकर यांच्या बैलजोडीची निवड झालेली आहे. शेतकरी कुटुंबातील या बैलजोडीची निवड झाल्याबद्दल तुमचं पहिलं अभिनंदन तुम्हाला, कारण आता हा भावनिक मुद्दा आहे. याची निवड कशी केली जाते आणि निवड केल्यानंतर याची पुढची प्रक्रिया कशी केली जाते?
बैलांना आधी गाव गावातली ग्रामपंचायतमधले बैल बघायला येतात, त्यानंतर बैलांना व्यायाम दिला जातो.
महासुपर गृह कर्ज व्याजदर आत्ताच अप्लाय करा आणि स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा.
बैलांना पाहण्याकरता गावचे व पुढारी लोक व ज्ञानेश्वर महाराजांचे ट्रस्टरचे लोक यांच्या पसंतीने ही जोडी निवडलेली.
हा. निवड प्रक्रिया कशी असते? निवड प्रक्रिया
न निवड पत्रिका म्हणजे त्यांचे व त्यांचे तब्येत, त्यांचे आजार कुठले काय हे सगळे ते चेक करतात आणि त्या दृष्टिकोनातून ही बैल निवडली जातात.
मग आता इथं प्रवास कसा असणार आहे? झोपणार आल्यावर
हा, इथून दिवेघाट झेंडवाडीपर्यंत घाटाने त्यांचा च- झोपणार.
मानाची बैल आहे.
हो, मानाची वडकीतून मानाची आपली.
याच्या आधी नंबर कधी मिळाला मान?
आता आपण चार वर्ष ट्राय केला, पण कसं होतं ग्रामपंचायत आपल्यापेक्षा बी गावात बैल छान असतात, ते पसंती थोडं असतं. मग यंदा आपल्या चार वर्षातून यंदा आपला नंबर लागलाय. हम्म.
काय वाटतं?
लय आनंद झालाय वाटतोय, कारण इतक्या वर्ष थोडं चांगलं नाही एवढं आपण जाणं सांभाळतोय नाही का वर्षभर, त्यासाठी आनंद झाला.
काय काय नाव काय पहिल्याचं?
ह्याचं नाव सोन्या आहे आणि त्याचं नाव नंदी आहे.
त्याचं खुराक म्हणजे काय आणि प्रॅक्टिस केली ते व्यायाम केला जातो, कसं काय केलं जातं?
आता आपण शेती कामाला बैलगाडीला चालवतो, रानात तीन पणीला आवताला, हा आवताला बैलगाडीला चालूच आहेत.
अवताला वगैरे चालू.
हा, आणि खुराक डाळ डाळ असते, शेंगदाणा पेंड, मकाचा भरडा,
आणि आज बैल जोड.
बैल.
बैलमोडीचा मान बऱ्याच वर्षातून मिळाल्यानंतर आम्हाला खूप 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 मोठा आनंद वाटतो. माऊलीची सेवा करण्यात आम्हाला यश आलं.
आणि खरोखरच खरं तर माऊलींच्या रथाला मोटार जरी बसवली असली तरी या पंचक्रोशीमधील ज्या चार बैलगाडी जोडल्या जातात त्या खरं ह्या मानाच्या असतात आणि त्यांचा आता या पंचक्रोशीमध्ये भावनिक नातं जोडलेलं आहे. चार वर्ष नंतर प्रयत्नानंतर आंबेकर कुटुंबियांना या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या रथ ओढण्याचा जो मान मिळालाय त्यामुळे शेतकरी देखील सुखावला आहे, त्यांच्या कुटुंबियांमध्ये देखील एक आनंदाचं वातावरण आहे. असेच वारी सोहळ्याचे अपडेट पाहण्यासाठी तुम्ही डिजिटल प्रभातला फॉलो करा. तुर्तास धन्यवाद. कॅमेरामन ज्ञानेश्वर सह मी प्रीतम पुरोहित, वडकी नाला.